नमस्कार, मी दीपाली. महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तिल मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिलगुल घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज कडून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. उल्हासनगर महापालिकेतील पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी माहिती अधिकार कायद्याला लावला चुना. उल्हासनगर मधील सुभाष टेकडी उल्हासनगर चार नालंदा शाळा दहाचाळ येथे राहणारे समाजसेवक श्री दिलीप गजधाने यांनी उल्हासनगर महापालिकेतील पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करत ताशेरे ओढले आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार श्री दिलीप गजधाने यांनी महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले की, सुमारे पाच वर्षापासून त्यांच्या विभागात वेळी अवेळी केव्हाही पाणी सोडले जाते. पाणी पुरवठा करण्याची कोणतीही निश्चित वेळ महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत ठरवण्यात आली नाही. त्यामुळे विभागातील नागरिक प्रचंड संताप व्यक्त करत आहे. नागरिकांकडून वेळोवेळी मोर्चे, आंदोलन करून सुद्धा या प्रशासनाला पाझर फुटत नाही. वेगवेगळ्या लोकांकडून पत्रव्यवहार करण्यात आला. प्रत्यक्ष आयुक्तांना निवेदन देऊन पाणी सोडण्याची सकाळची कोणतीही वेळ निश्चित करण्यात यावी अशी वारंवार मागणी करण्यात आली. प्रत्यक्ष आयुक्तांनीही वेळोवेळी आश्वासन देऊन नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसली. इतके करून सुद्धा या ढिम्म प्रशासनाला येथील नागरिकांच्या समस्याविषयी काहीच वाटत नाही. नागरिकांचे होणारे हाल यांना दिसत नाही. दिवसा तर सोडाच, परंतु रात्रीच्या वेळेस अकरा, बारा, एक किंवा दोन या वेळेस केव्हाही पाणी सोडले जाते. त्यामुळे लोकांची झोप व्यवस्थित न झाल्यामुळे कामावर जाणाऱ्या लोकांसाठी होणारा उशीर, वरिष्ठांची नाराजी, घरामध्ये कटकट इत्यादी त्रासांना सामोरे जावे लागत आहे. पुरती दमछाक होऊन जाते. मानसिक व्याधींचा सामना करावा लागत आहे. हे सगळे कर सगळे पाहता शेवटी दिलीप गजधाने यांनी माहिती अधिकार कायद्याचा अवलंब केला. माहिती अधिकार कायद्याच्या माध्यमातून त्यांनी दोन हजार वीस पासून पाण्याची निश्चित वेळ करण्यात यावी यासाठी केलेल्या अर्जाचा संदर्भ देत त्यावर केलेल्या कारवाईचा तपशील मागितला, परंतु माहिती अधिकार कायद्यामध्ये माहिती देता येत नाही अशी माहिती देण्यात आली. माहिती मिळाली नसल्याने त्यांनी प्रथम अपील दाखल केला. प्रथम अपीलीय अधिकाऱ्यांनी सुद्धा माहिती देण्यास उडवाउडवीची उत्तरे देऊन माहिती देण्याचे टाळले. ते म्हणाले, आम्ही काही कारवाई केली याबद्दल माहिती देता येत नाही असे सांगितले. तुम्हाला रात्री दोन वाजता पाणी यायचे, आता ती वेळ कमी करून नऊ वाजता पाणी सोडतो, हे काय कमी आहे का, असे हुशारके करून सांगत होते. उल्हासनगर महापालिकेतील सर्वच अधिकारी व त्यांचे वरिष्ठ हे सर्वजण गेंड्याच्या कातडीचे बनलेले आहे. जनतेच्या पैशावर माज करणारे असे आहेत. या यांना नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल, त्यांच्या गैरसोयीबद्दल काहीच घेणं देणं नसतं. नागरिक त्यांना भेटायला गेल्यानंतर ते सर आमच्याकडे वेळ नाही म्हणून असे सांगतात किंवा कार्यालयातून गायब होतात. नागरिकांशी संवाद साधण्यात त्यांना काहीही रस नाही. कामचुकारपणा करत जनतेच्या पैशातून पगार घेत आहेत. गब्बर लोकांचे तळवे चाटणारे अधिकाऱ्यांना सामान्य नागरिकांशी काय घेणे देणे तो अशा प्रकारे श्री दिलीप गजधाने यांच्याकडून घनघाती टीका करण्यात आली. महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूजच्या माध्यमातून प्रतिनिधींनी याबाबत अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांनी काहीही बोलण्यास स्पष्ट नकार दिला.
नमस्कार, मी दिलीप शिवाजी गजधाने. मी उल्हासनगर कॅम्प नंबर चार, सुभाष टेकडी, नालंदा शाळेजवळ दहा चाळ या ठिकाणी राहायला असून या ठिकाणी पाण्याची फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे. सुमारे पाच वर्षापासून या ठिकाणी पाण्याची कोणतीही योग्य वेळ निश्चित करण्यात आली नाही किंवा पाण्यात योग्य वेळेमध्ये न अ, सोडता आणि ठराविक म्हणजे फक्त एकच तास पाणी सोडलं जाते. त्यामुळे त्या ठिकाणी त- तेथील नागरिकांना फार प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतो. अख्खा दिवस पाण्याची वाट बघत अ, घरामध्ये ब बसून राहावे लागते आणि न- म- कधी पाणी अ, दुपारी तीन वाजता, कधी चार वाजता, कधी रात्री नऊ वाजता, दहा वाजता, जवळजवळ दोन वाजेपर्यंत केव्हाही पाणी सोडले जाते. त्यामुळे येथील नागरिक फारच त्रस्त झाले आहेत. त्यामुळे तेथील नागरिकांनी वेळोवेळी मोर्चे, आंदोलने केली, अ, अधिकाऱ्यांची भेट घेतली, आयुक्तांची भेट घेतली, निवेदनं दिली, तरी त्यात त्यांना म्हणजे पाझर फुटलेलं नाही. यामुळे मी अ, शेवटी वैतागून माहिती अधिकार कायद्याचा अवलंब केला. त्यामध्ये मा त्यांना माहिती विचारली, अधिकाऱ्यांना माहिती विचारली मी की या या मी अशा अशा वेळोवेळी अर्ज सा- सादर केलेले आहेत, त्या अर्जावरती तुम्ही काय कारवाई केली आत्तापर्यंत? तर त्यामुळे त्यांनी मला माहिती आधारामध्ये कोणतीच माहिती दिली नाही. त्यांनी माहिती न दिल्यामुळे मी प्रथम अपील अर्ज दाखल केला. त्या त्यावेळी सुनावणीच्या वेळेस अं, कोणतीही माहिती मला देण्यात आली नाही, उडवडीचे उत्तर देण्यात आले. अशा प्रकारचे हे महापालिकेचे निगरगट्ट अधिकारी, गेंड्याच्या कातडीचे अधिकारी, हे यांना नागरिकांच्या ता होणाऱ्या त्रासाबद्दल काही घेणं देणं नसतं. हे फक्त आपली तुंबडी कशी भरेल याकडे त्यांचं लक्ष असतं. हे अं, हे अधिकारी फक्त फक्त आणि फक्त जे गब्बर लोक आहेत त्यांचे तळवे चाटून आपली तुंबडी भरतात आणि नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल दुर्लक्ष करतात. तर माझं मी आज या ठिकाणी अं, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे अं, उघड करत आहे महापालिकेचा हा गैरकारभार. या हे आपल्या जनतेच्या पैशातून अं, सगळं पगार घेतात, यांना ज्या- हे जनतेशी बांधील आहेत. असं असताना सुद्धा हे जनतेचं कुठल्याच अं, का- कामासाठी उपयोगी पडत नाही. मग यांचं करायचं काय? तर ह्या संबंध या संदर्भात मी जे अर्ज वगैरे निवेदनं केले किंवा माहिती अधिकाराचे अर्ज दिलेत, सादर केलेत, तर ते मी सर्व तुम्हाला दाखवत आहे. हे हे तर माझी महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की अ, माझ्या अ, ज्या विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर सोडून आम्हाला न्याय देण्यात यावा ही विनंती. नमस्कार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.